क्या बात आहे. मेधा मॅमसाठी अगदी शेवटचा प्रश्न. महेश सरांनी अशी कुठली भेटवस्तू दिलेली भेटवस्तू जी कायम तुमच्या लक्षात राहिलेली आहे किंवा ती भेटवस्तू किंवा ते सरप्राईज तुम्हाला इतकं भावलंय की ते आजही लक्षात राहिलेलं आहे?
महेशने मला एक साडी दिली होती एकदा आणि ती मी अजून ठेवली आहे. अगदी पहिलं दिलेलं गिफ्ट त्यांनी मला आणि ते कायम राहील माझ्याबरोबर.
आजचा तुमचा लुक खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर मला त्या लुक विषयी विचारायचं, तो कुणी केला, कसा डिझाईन झाला?
काही डिझाईन नाही केला, 5 मिनिटात तयार झाले यालाही माहिती आहे.
हो.
<chuckles> म्हणजे लिटरली 5 मिनिटात तयार झाले आणि तशीच आले घरी.
पण साडीचं सिलेक्शन कोणी केलं होतं?
माझ्या घरच्याच साड्या आहेत, त्यातली एक काढायची आणि नेसली.
आणि आम्ही ठरवून मॅचिंग नाही केलं ना, तो झालं मॅचिंग.
म्हणजे अजिबात नाही ठरवून काही केलंय त्याच्यामुळे. <chuckles>
त्यामुळे पण तुम्ही बऱ्याच सिनेमांच्या निमित्ताने, प्रमोशनच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असता, पण साडीविषयीचं म्हणजे आपण तिथे वेगवेगळ्या अटायरमध्ये जात असतो, पण साडीचं प्रेम काय आहे तुमच्या मनात?
साडीचं प्रेम म्हणजे मला वाटतं इंडियन बाई जी साडीत दिसते ती कुठल्याच वेशात दुसऱ्या दिसू शकत नाही. त्याच्यामुळे प्रेम अतिशय आहे. आणि जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा आम्ही नेसतोच साड्या.
mahesh manjrekar सरांनी आजपर्यंत तुम्हाला किती साड्या गिफ्ट केल्यात?
अरे बापरे! नाही, आम्ही एकत्र जाऊन घेतलेल्या आहेत खूप साड्या, तर त्याच्या बाकीच्या घेतलेल्या त्याच्याच असतात, त्याच्यामुळे <laughs> सगळ्याच खूप केल्या आहेत मग अशा.
नाही, काय माहिती आहे ना, आयुष्यात लोकांनी एक गोष्ट ठरवावी, काही गिफ्ट द्यायचं असेल तर द्यावं, पण बाईला साडी कधी घेऊन देऊ नये, कारण तुमचा चॉईस हा कधी बाईला आवडत नसतो. 90% ऑफ the time. ही काय आणली, हा कुठला कलर आहे, हा होता की माझ्याकडे, हे ऐकण्यापेक्षा त्यांनी त्यांचं जाऊन घ्यावं.